विधान परिषदेचं अधिवेशन झालं आणि त्याच वेळी अंबादास दानवेंचा निरोप समारंभही रंगला. सभागृहात टाळ्यांचा गजर झाला. फडणवीस शिंदेपासून सगळ्यांनी त्यांच्या आक्रमक नेतृत्वाचं कौतुक केलं, पण येत एक मोठा प्रश्न उभा राहिला, आता पुढं काय? अंबादास दानवेंनंतर विधान परिषदेच्या विरोधी पक्ष नेतेपदाची खुर्ची कोणाच्या नशिबात येणार? महाविकास आघाडीचं ठरलेलं गणित काम करेल की भाजप काहीतरी नवीन खेळी करणार? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. ambadas danve हे दोन हजार एकोणीस साली ऑगस्टमध्ये विधान परिषदेवर निवडून आले होते. छत्रपती संभाजीनगर आणि जालना येथील स्थानिक स्वराज्य संस्थांमधून त्यांनी विजय मिळवला होता. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांच्यावर विधान परिषदेतील विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी सोपवली. पुढच्याच महिन्यात म्हणजेच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये दानवेंचा आमदारकीचा कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळेच या आठवड्यात पावसाळी अधिवेशन संपताच त्यांचा निरोप समारंभ मोठ्या थाटामाटात पार पडला. राजकीय मतभेद बाजूला ठेवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सत्ताधारी नेत्यांनी दानवेंचं तोंड भरून कौतुक केलं. पण याच निरोप समारंभाच्या निमित्तानं thackeray आणि शिंदे गटात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या हे तुम्हाला माहीतच असेल. दानवेंबद्दल बोलायचं झालं तर उद्धव ठाकरेंचे अगदी विश्वासू मानले जातात. ठाकरेंच्या शिवसेनेचा आक्रमक आणि स्पष्ट वक्ता चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. अलीकडच्या काळात thackeray गटाची बाजू हिरारीनं आणि तितक्याच आक्रमकपणे मांडणाऱ्या मोजक्या नेत्यांमध्ये दानवेंचं नाव अग्रस्थानी होतं. आता ते विधान परिषदेत नसतील तर येणाऱ्या काळात ठाकरेंना एका धडाडीच्या नेत्याची उणीव जाणवण्याची शक्यता आहे. दानवेंना पुन्हा विधान परिषदेत येण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं गरजेचं आहे, कारण ते त्यामधून निवडून आले. तोपर्यंत त्यांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. दुसरीकडे विधानसभा सदस्यांच्या मतांवरून निवडून येणाऱ्या विधान परिषदेच्या काही जागांचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस मध्ये संपतोय, पण यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडे सध्या फक्त वीस आमदारांचं संख्याबळ आहे. दानवेंना पुन्हा निवडून येण्यासाठी कमीत कमी चाळीस ते पंचेचाळीस आमदारांची गरज आहे. त्यामुळे तुर्तास तरी दानवेंना आमदार म्हणून विधान परिषदेत परत येण्यासाठी काही काय वाट पाहण्याशिवाय पर्याय नाही. खरं सांगायचं तर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याला इतकं मोठं वलय मिळू शकतं हे दानवेंनी दाखवून दिलं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर जेव्हा शिंदे आणि भाजपनं दानवेंनाही आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी ही संधी साधली आणि विरोधी पक्ष नेत्याच्या रूपात त्यांना फळ मिळालं. विशेष म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्याला अजूनही अधिकृत विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळालेला नाही. भास्कर जाधवांचा अर्ज पाठवला गेलाय, पण त्यावर अजूनही काही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे नागपूर असो वा मुंबईचं पावसाळी अधिवेशन, दोन्ही ठिकाणी दानवेंनी आपली बाजू अभ्यासपूर्ण भाषणांनी आक्रमक शैलीत मांडून सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणण्यासाठी आपलं सर्व कसं पणाला लावलं. आता खरी चर्चा सुरू आहे ती या पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याची. सध्या तरी विरोधी पक्ष नेतेपद ठाकरेंच्या शिवसेनेकडे न राहता ते काँग्रेसकडे जाण्याची दाट शक्यता आहे. याचं कारण म्हणजे विधान परिषद आणि विधानसभेतील आमदारांचं संख्याबळ.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीनं खालच्या सभागृहात म्हणजे विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद thackeray ंच्या शिवसेनेला देण्याचं ठरवलं होतं, तर वरच्या सभागृहात म्हणजे विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला देण्याचं निश्चित झालंय. जर हे पद काँग्रेसकडे गेलं तर त्यांच्या गोटात सध्या एकाच नावाची जोरदार चर्चा आहे, satej patil उर्फ bunty patil. bunty patil हे पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठं आणि वजनदार नाव आहे. ते काँग्रेसच्या निष्ठावंतांपैकी एक म्हणून ओळखले जातात. त्यांची खास हातोटी म्हणजे आक्रमक भूमिकाही अत्यंत संयमितपणे आणि प्रभावीपणे मांडण्याची कला. याशिवाय याआधी satej patil यांनी गृह गृहनिर्माण, वाहतूक, माहिती तंत्रज्ञान आणि संसदीय कामकाज यांसारख्या महत्त्वाच्या खात्यांचे राज्यमंत्री म्हणूनही काम केलंय. त्यामुळे प्रशासकीय आणि संसदीय कामकाजाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. या सगळ्या गोष्टी पाहता अंबादास दानवेंनंतर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी सतेज पाटलांना संधी मिळण्याची शक्यता खूपच जास्त दिसते. पण इथं एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची, ती म्हणजे बहुमतात असलेल्या सत्ताधाऱ्यांची भूमिका. कनिष्ठ सभागृहात म्हणजेच विधानसभेत सरकार स्थापन होऊनही राज्य सरकारनं अजूनही भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेते करण्यासंदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे विधान परिषदेमध्ये सत्ताधाऱ्यांची भूमिका निर्णायक असणार आहे. फडणवीसांचं सरकार आणि सत्तेतील तिन्ही पक्ष बंटी पाटलांच्या विरोधी पक्षनेतेपदाला पाठिंबा देतात की पुन्हा काहीतरी नवीन खेळी करून राजकीय वर्तुळात गोंधळ निर्माण करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे, पुढच्या महिन्यात विधान परिषदेचा नवा कॅप्टन कोण होणार यावर सगळ्यांच्या नजरा मात्र लागून राहिल्यात. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.